एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. मराठ्यांना आरक्षण. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती आरक्षण आमच्या हक्काचं.
भवानी जय.
छत्रपती शिवाजी महाराज जय. जय भवानी.
एक मराठा, एक मराठा. मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे मराठ्यांना आरक्षण, अरे मराठ्यांना आरक्षण. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र असं अभिवादन करून गेले अनेक दिवस माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावा म्हणून आपल्या जीवाची बाजी लावून त्या अंतरवाली सराटी या ठिकाणी जे आमरण उपोषण चालू केलं आहे, त्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून तसेच आपले सहकारी मित्र दुर्गसेवक राजेश बोर यांनी देखील आपल्या शिवजन्मभूमीतील हिवरे या ठिकाणी जे आमरण उपोषण चालू केलं आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आपल्या शिवजन्मभूमीतील सर्व मराठा समाज बांधव आज या ठिकाणी त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी आंदोलन करत आहे, रास्ता रोको करत आहे. त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे आणि सरकारला आमची विनंती आहे, आम्ही सरकारचा निषेध करतो. आपण लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण देऊन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी काही आपली भूमिका त्या ठिकाणी मराठा समाजाबाबत मांडली आहे ती भूमिका मान्य करून लवकरात लवकर माननीय जो मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आपण सोडवा. तसेच माननीय राजेश बोर यांचं देखील उपोषण सरकारने लवकरात लवकर मागे घ्यावा अशी आमची सरकारला या ठिकाणी विनंती आहे. आणि सरकारने यात लवकर लक्ष दिलं नाही तर यापुढील आंदोलन अधिक तीव्रपणे शिवजन्मभूमीमध्ये आम्ही करणार आहोत. सरकारने लवकरात लवकर माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी आमच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो आणि सरकारचा जाहीर निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, आज आपण या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र, हिवरे गावचे सुपुत्र हिवरे या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसले आहे. तसेच मनोज जरांगे पाटील जी सरकारने अधिसूचना काढली आहे त्याची त्या अधिसूचनेला सरकारने केराची टोपली दाखवल्यामुळे आज मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामुळे सरकारने कुठल्याही प्रकारचा दगा फटका न करता मराठ्यांना तात्काळ अधिसूचनेचे पालन करून विशेष अधिवेशन घेऊन त्यांना आमच्या मागण्या मान्य करून सर्व अधिवेशनात त्या पारित केल्यानंतर कायदा तात्काळ पारित करावा व मराठ्यांना तात्काळ आरक्षण द्यावं, अन्यथा महाराष्ट्रात महाराष्ट्रात अतिरेक झाल्याशिवाय राहणार नाही व तरुण भडकल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.
आराध्यदैवत छत्रपतींच्या पदस्पर्शाने आणि जन्माने पुण्य पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये आज सात दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील आंतरवाली या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्या ठिकाणी बसलेला आहे. सरकार कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गांभीर्याने त्यांना घेत नाही. आमच्या मराठा समाजाचा जीव म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे.
राजमाता जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्षात उतरवण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं आणि तेच मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याचं स्वप्न आपण सर्वांनी पाहिलं. मनोज जरांगे पाटील ते त्या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी पूर्ण करीत आहे. आपल्याला आपल्या सर्व इथं प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, पोलीस बांधव आहेत. मी सर्वांना या ठिकाणी प्रथमतः आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वांना या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, अशाच प्रकारे सहकार्य आपण या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतो का आमच्या ज्या मागण्या आहेत, जो सगळे सोयरे बाबतचा जो कायदा आहे तो आपण अधिवेशन घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी पारित करावा. असं न केल्यास आपल्याला कुठल्याही मंत्र्याला आजपासून जुन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी फिरू देणार नाही. आम्ही तुम्हाला या ठिकाणी एक कळकळीचा असा संदेश देतो. येणाऱ्या काळामध्ये आपण अजिबात वाट पाहू नका. आमच्या अनेक लोकांच्या बलिदानासाठी दिलेले गेलेले आहेत. अजून तुम्ही आमची किती बलिदान घेणार आहात? तुम्हाला जर वाटत असेल आमचं बलिदानच घ्यायचं, तुम्हाला सांगतो त्या दोन तीन दिवसामध्ये जर सरकारने हा कायदा पारित केला नाही आणि आमच्या मराठ्यांच्या जर प्रकृतीला काही बरं वाईट झालं तर अखंड महाराष्ट्रामध्ये हा मराठा समाज त्या ठिकाणी पेटून उठेल. मी सरकारला विनंती करतो, आपण हा सारा हा कायदा पारित करून मराठा समाजाला या ठिकाणी न्याय द्यावा. आमचा राजेश भाऊ एवढे या ठिकाणी सात दिवसापासून कुठलेही अन्न घेत नाही, पाणी घेत नाही, मनोजदादांबरोबर त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. त्याचंही म्हणणं तेच आहे का जोपर्यंत कायदा होत नाही तोपर्यंत मी पाठीमागे हटणार नाही. आणि जर आम्हाला कोणी जर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आता शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करतोय. आम्ही शिवजन्मस्थळ शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी उपोषण करणार आहोत. ही सर्वांनी काळजी घ्यावी करतो आणि सांगतो, जय शिवराय.
कोण बोलते? तिथूनच बोला ना मग.
सर्वांना जय शिवराय. आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात आपलाच एक सहकारी मराठी बांधव राजाभाऊ भोर यांनी हिवरे गावात जे उपोषण चालू केले त्याचं कारणच असं आहे की आपण पाहतो गेल्या काही दिवसांपासून आंतरवाली सराटीमध्ये आपल्या मराठी समाजाचं नेतृत्व करणारे मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण चालू केले त्याच्या समर्थनार्थ आपला सहकारी बांधव राजाभाऊ भोर त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय.
आणि आपण पाहतो गेल्या सहा दिवसापासून या सरकारला कुठली जाग येत नाहीये. बाबा सहा दिवसात राजाभाऊला भेटायला सरकारचा एकही माणूस आला नाही. काय तहसीलदारांना फोन करायला आला तेव्हा कुठे आले. आणि सहा दिवसापासून जर हे लोकांच्या जीविताशी जर खेळत असतील, जरांगे पाटलांच्या नाकातून रक्त येत होतं, कोर्टाने ऑर्डर दिली त्यांना पाणी तरी चालू करा. सरकारला काय नाही पडलं, कोर्टाला पडलं की माणूस जगला पाहिजे. मराठा समाजाने आतापर्यंत आठवण मोर्चे केलेत, शांततेत मोर्चे केलेत. मराठा समाज सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा समाज आहे. परंतु सरकारमधले काही बेजबाबदार मंत्री, छगन भुजबळ असेल, फडणवीस असतील, नारायण राणे असतील, काय बोलतात ते? नारायण राणे म्हणतात मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यावर परिणाम झालाय. छगन भुजबळ सारखा मंत्री म्हणतोय नाभिक समाजाला की मराठ्यांची दाढी करू नका. सलून व्यावसायिक, नाभिक समाज आपले बांधव आहेत, एका तरी सलून व्यावसायिकाने असं म्हणलंय का? हे चुकीचं राजकारण करतात. हे जे मंत्री आहेत, हे जे मंत्री आहेत चुकीचं राजकारण करतात. हे काल पण आम्ही त्या ठिकाणी निषेध नोंदवलाय. छगन भुजबळ सारखा बेजबाबदार मंत्री सलून व्यावसायिकांना जर असं आव्हान करत असेल, आम्ही अनेक सलून व्यावसायिकांना भेटलो, त्यांनी सांगितलं आमचं हे म्हणणंच नाही. म्हणजे तुम्ही काय जाती धर्माला काय तेल लावताय का? जाती धर्मात काय भांडण लावताय का? आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारी माणसं आहे, छत्रपतींच्या विचारांना मानणारी माणसं आहे. या ठिकाणी मराठा समाजाचं म्हणणं एवढंच आहे, कोणाच्या ताटातलं नको, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. किती दिवस पोरांनी आमच्या डोनेशन भरायचे, आज डॉक्टर करायचे, इंजिनियर करायचे, पन्नास पन्नास लाख रुपये डोनेशन भरायला लागतात, त्यावेळेस कुठे जातं सरकार? त्याच्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाची तीव्र मागणी, आम्हाला शिक्षणाबाबत तरी तरतूद केली पाहिजे, आरक्षणाच्या बाबत या सरकारने तरतूद केली पाहिजे. जरांगे पाटलासारखा मराठा समाजाचा नेतृत्व करणारा माणूस ज्यावेळेस मुंबईला गेला आणि मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये त्यांना अडवण्यात आलं मुख्यमंत्र्यांच्या शिष्टमंडळांनी, आणि शिष्टमंडळाने सांगितलं की तुमच्या आरक्षणाचा मार्ग आम्ही मार्ग मोकळा करून देतो. आणि जरांगे पाटलासारखा बिचारा आपला भोळा बाबडा माणूस, त्यांनी विश्वास ठेवला या सरकारवर आणि आजपर्यंत त्यांना उपोषणाची वेळ बसायची वेळ आली. हे सरकार गेंड्याच्या कातड्याचं फसवायचं फसवण्याचं फसवणारं सरकार आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांची माणसं म्हणतात की तुम्हाला आरक्षणासाठी आम्ही त्या ठिकाणी मार्ग काढतोय, आणि एकीकडे त्यांच्या सरकारमधले मंत्री मराठा समाजाच्या विरोधात बोलतात. त्याच्यामुळे आपल्या सरकारने समजायचं काय? त्याच्यामुळे मराठा समाजाने, मराठा बांधवांनी निश्चितपणे ही गोष्ट लक्षात ठेवतील. आणि आज हे बघा, आपण रास्ता रोको करतोय, कोणता पुढारी आलं इथं? सरपंच बाबू पाटील पाय फ्रॅक्चर मारून बसलो, याला म्हणतात मराठा. आपण शेवटी सगळे राजकारण बाजूला ठेवून, सगळे पक्ष बाजूला ठेवून, आज पक्षाचं काय नाही, पक्ष सगळे बाजूला ठेवलेत, सगळे मराठा म्हणून एकत्र आलेत. आणि निश्चितपणे जर आपले ही जर मागणी सरकारपर्यंत जर तीव्रतेने सरकार घेणार नसेल तर ही शिवजन्मभूमी आहे, हा जुन्नर तालुका आहे, इथे आम्हाला तीव्र स्वरूप द्यायला लावू नका. येणारी शिवजयंती एकोणीस तारखेला अनेक मंत्री या ठिकाणी शिवनेरीला येणार आहे. छगन भुजबळ आम्ही पाय ठेवून देणार नाही इथे.
आणि निश्चितपणे या ठिकाणी आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही गांभीर्याने घेतलं पाहिजे. या ठिकाणी सगळे पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंटचं साहेब काम सहकार्य आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला गेले त्यावेळेस रात्रभर पोलीस तीन तीन वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत पोलीस बांधव त्या ठिकाणी थांबत होते. परंतु सरकार जर गांभीर्याने घेणार नसेल, आज निश्चितपणे आपण पाहतोय की जरांगे पाटलांचा जीवन मरणाचा प्रश्न झालाय. आमचा सहकारी राजाभाऊ भोर याच्या जीवन मरणाचा प्रश्न झालाय. दोन लहान लेकरे, दोन लहान लेकरे, घरी त्याचं कुटुंब आहे, काय करायचं? किडनीला इन्फेक्शन झाले त्याच्या. त्याच्यामुळे ही भावना त्या ठिकाणी सरकारने गांभीर्याने लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी जेवढ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या त्या ठिकाणी सरकारने लक्षात घेऊन त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या शिव जी शिवजयंती आहे निश्चितपणे मराठा समाज त्या ठिकाणी तीव्र रूप घेतल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त वेळ घेत नाही. सगळ्या मराठा समाजाच्या वतीने हीच विनंती करतो की सरकारने गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील असेल, राजाभाऊ भोर सारखे अनेक महाराष्ट्रात उपोषणाला आपली लोक बसलीत, त्यांचा पण त्या ठिकाणी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. जास्त वेळ घेता पुन्हा एकदा फक्त शेवटची एकच गोष्ट घेतो, अरे एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर बाबू या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतो.